सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मागील चोवीस तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. वातावरण बदललेले आहे. तर जाणून घेऊयात आज आणि उद्या राज्यात नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार, त्या जिल्ह्यांची नावे. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दुपारपर्यंत राज्यात वातावरण सामान्य असेल. काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात उन्हाचा कडाका जाणवेल. मात्र सायंकाळी आणि रात्रीपर्यंत आज आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आज उद्या सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात पावसासोबतच आपल्याला वादळी वारा देखील आज पाहायला मिळू शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात मोठी अतिवृष्टी वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी तीन दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात सर्वत्र पाऊस आपल्याला आजपासून पुढील तीन दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या आहे अठ्ठावीस ऑगस्ट. आपण या ठिकाणी पाहू शकता अठ्ठावीस तारखेला देखील आपल्याला संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकोणतीस तीस तारखेचा अंदाज पाहिला असता या दरम्यान कोकणातील पावसाचा जोर कमी होईल तर विदर्भात पावसाचा जोर वाढेल. त्यासोबतच मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा पाऊस असेल. मात्र मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तीस तारखेला राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. फक्त विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात कुठेही मोठा पाऊस असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण मात्र पाहायला मिळेल, फक्त विदर्भात मोठा पाऊस असेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर तीस ऑगस्टपर्यंत राज्यात आता दररोज पावसाचे वातावरण कायम राहील, सर्वत्र पाऊस होईल. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर ओसरलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.